The news line, अचूक वेधक.
कराडला निष्ठावंत दहीहंडीचे आयोजन, सात थर लावून फोडली दहीहंडी. कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई गुरुवार पेठ येथे निष्ठावंत दहीहंडीचे आयोजन केले जाते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे कराड उपशहर प्रमुख शेखर बर्गे यांच्या वतीने या दहीहंडीचे आयोजन केले जाते. आयोजनाचे हे दुसरे वर्ष असून कराडकरांनी ही दहीहंडी पाहण्यासाठी चांगलाच प्रतिसाद दिलेला पाहायला मिळाला. ही दहीहंडी तासगावच्या छत्रपती शिवाजी युवक मंडळाने सात थर लावून फोडली. दरवर्षी या दहीहंडीसाठी लाखोंची बक्षिसे दिली जातात. यावेळी दोन लाख एक्कावन्न हजार एकशे एक्कावन्न रुपयांचे बक्षीस होते. ही दहीहंडी पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने कराडकर नागरिकांची उपस्थिती होती. तसेच यावेळी सर्व कराडकरांनी आपल्या मोबाईलचा टॉर्च लावून गोविंदांचा उत्साह वाढवला. यावेळी तासगावच्या पथकाने सात थर लावून ही दहीहंडी पथकातीलच एका चिमुकलीच्या हस्ते फोडण्यात आली. तिने ही दहीहंडी फोडल्यामुळे तिला उपस्थित मान्यवरांनी तिच्यावर बक्षिसांचा वर्षाव केला. यावेळी या कार्यक्रमाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष हर्षद कदम, जिल्हा समन्वयक इंद्रजित गुजर, महिला आघाडीच्या छायाताई शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोमेश्वर गणेश मंडळ, समता गणेश मंडळ, बालयुवक गणेश मंडळ, राजमाता जिजाई दुर्गा उत्सव मंडळ, सह्याद्री दुर्गा उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
चल शाबास, चल चला मग. चल शाबास, चल चल चल. ओ ओ शिस्ते, लक्ष्मी वर बघ, लक्ष्मी करंडी दांडीकर करंडी फोड फोड. हा, उतर खाली, उतर उतर खाली शिस्तीत, उतर शिस्तीत, उतरायचं सगळे सगळे उतरायचं आहे. उतर उतर उतर, लाईन चाला, उतरायचं सगळे. ए, खाली उतर, चल उतर उतर खाली, उतरा सगळे. हरिबाबा एक मिनिट, उतर उतर, शाबास, उतर उतर उतर, सर खाली सगळे सगळे जमिनीवर पाहिजे, सगळे उतर, शाबास, उतर. गोपाल कृष्ण महाराज की हर हर.
The news line, अचूक वेधक.